हाय हॅलो नमस्कार. आपण नवरी मिळे हिटलरला चार ऑगस्टच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. मॉर्निंग झालेली असते. श्वेताला पनिशमेंट दिलेली असते की स्वयंपाक तूच बनवायचा तीन टायमाचा. तर ती डोसे बनवत असते आणि पाच ते सहा डोसे खराब करून टाकते आणि एजे आल्यानंतर तोच खराब डोसा त्यांना खायला देते. आणि मग एजे विचारतात हे काय आहे? ती म्हणते डोसा. पण ते म्हणतात की हा तर उत्तप्पा आहे, डोसा खूप छोटा असतो. मग तो म्हणतो की असलं खायचं आहे आम्ही, अजिबात खाणार नाही असं बोलतो आणि जाऊन आजींसाठी एक डोसा बनवतो आणि आजींना म्हणतो अजून काय पाहिजे असेल तर मी करून देतो. आणि लीला लीलालाही विचारतो की तू कशी आहेस, काल नॉनव्हेज खाल्लं होतंस ना, बरी आहेस ना तू? लीला बोलते हो मी छान आहे म्हणून. ड्युटीला म्हणून जात असतो तेवढ्यात रुमाल विसरतो आणि पूजा रुमाल घेऊन येते आणि देते की म्हणते मला तुला कसं काय कळतं ना सगळ्या गोष्टी माझ्याबद्दलच्या. ती रुमाल देते. तेवढ्यात प्रीतीचा फोन आलेला असतो. तिला थोडासा डाऊट येतो की प्रीतीचाच फोन कंटिन्यू कसं काय येतोय आणि माझ्यासमोर येतोय आणि उचलतही नाही. कालिंदीनी आजींना फोन केलेला असतो की श्रावणचा म सोमवार आलेला आहे ना, तर आपण मंगळवारी तिची मंगळागौर करूया, आमच्या घरी करूयात. आजी म्हणतात नको, तुम्ही एकटे पडाल, आमच्याकडे भरपूर जणी आहेत, तर आमच्याकडेच करूयात म्हणून. हॉस्पिटलला जाते आणि म्हणते की माझ्या ना थोडंसं पोटात दुखत होतं काल आणि आजही. तर डॉक्टर सांगतात की अरे तुमच्या अगोदरचं पण नाव प्रीती विक्रांत देशमुख असंच होतं आणि तुमचंही नाव तेच आहे, फक्त तुमचं नाव पूजा आहे. ठीक आहे, थोडंसं नावामुळे कन्फ्युजन झालेलं आहे. आणि मग ती टॅबलेट्स घ्यायला घेते, तिथे पण सेम नाव तिला तेच दिसते. पूजा हॉस्पिटलमधून निघते आणि डायरेक्टली पोलीस स्टेशनकडे जात असते. तर बाहेर एक कॉन्स्टेबल भेटतात आणि ते म्हणतात मॅडम तुम्ही इकडे कसं काय? ते म्हणते विक्रांतला भेटायला आले. विक्रांतला भेटू शकत नाही का? तर मग ते म्हणतात विक्रांत सर तर दोन महिन्यापासून आलेलेच नाही आहेत ड्युटीवर आणि आजही नाही आहेत ते. पूजाला थोडासा डाऊट आलेला आहे. मग ती म्हणते की आता ह्याचं एक सोल्युशन एकच असेल, एजे. ती एजेंना फोन लावते आणि इकडे सीन चेंज झालेला असतो. लीला ॲक्टिंग करत असते, तिला रिपोर्ट शोधायचे असतात अंतरा मॅमचे, त्यासाठी मग ॲक्टिंग करते पोटात दुखण्याचं. मग एजे तिच्यासाठी काहीतरी आणण्यासाठी बाहेर जातात आणि तोपर्यंत ती लॅपटॉपवर अंतरा पोस्टमॉर्टम दोन तीन ट्राय करते, पण तिला काय भेटत नाही आणि लास्ट ॲट the end तिला भेटतं. पण त्याच टायमिंगला एजे आलेला असतात आणि एजेंना पूजाचा फोन आलेला असतो. त्यामुळे आता एजे बाहेर जातील का किंवा ते बघतील का लीलाने काय केलेलं आहे ते. इथेच एपिसोड संपतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.